नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
अखेर अनेक दिवसांपासून sangli जिल्ह्याच्या राजकारणात लोकसभा निवडणुकीसाठी चर्चित असलेलं नाव आता निवडणुकीच्या आखाड्यात उतरलेलं आहे. गोपीचंद पडळकर यांनीच त्यांचे प्रतिस्पर्धी संजय काका पाटील यांना आव्हान देत लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा आज विट्यामध्ये केली आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले, भाजपच्या नेत्यांना माझं आव्हान आहे की भाजपची उमेदवारी संजय पाटील यांना जाहीर करा. त्यांनी मला आव्हान दिलं होतं, लायकीचं असेल तर उभे राहा. मी त्यांचं आव्हान स्वीकारलेलं आहे. लायकी कुणाची काय आहे हे जनता दाखवेल. sangli लोकसभेची निवडणूक मी शंभर टक्के लढवणार आहे. आज माझा पक्ष फायनल नाही, चिन्ह फायनल नाही, पण माझी उमेदवारी शंभर टक्के आहे. आता कुठलीही मनामध्ये संदिग्धता न ठेवता कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन गोपीचंद पडळकर यांनी केलंय. जिल्ह्यातील अनेक लोकांनी आता नेत्यांनी माझ्याशी संपर्क केला, लोकसभा निवडणूक लढणं गरजेचं आहे असं सांगितलं. त्यामुळे जनतेच्या भावनेचा आदर करून sangli लोकसभा निवडणूक लढवण्याचं फायनल केलेलं आहे. कार्यकर्त्यांशी आणि जिल्ह्यातील लोकांशी बोललो, त्यामुळे आज मी माझा उमेदवारीचा निर्णय जाहीर करत आहे. तसेच संजय काका पाटील यांच्यावर टीका करताना ते म्हणाले, संजय पाटील यांची लायकी वाढवण्याचं काम प्रमुख सरदार म्हणून मी आणि माझ्याबरोबर कार्यकर्त्यांनी केलंय. लायकी तुमची पहिली काय होती, आज काय आहे. त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली, त्यात अजितराव घोरपडेंची जागा तुमच्यामुळे अठ्ठावीस हजारांनी पडली. तुमची लायकी असती तर ती जागा निवडून आली असती, असा टोलाही त्यांनी यावेळी लगावलेला आहे.
आणि त्या मागणीचा आदर करून मी लोकसभेची निवडणूक लढणार हे आज मी स्पष्ट करतोय. माननीय संजय पाटील यांनी मला गेल्या महिन्यामध्ये आव्हान केलं होतं, आव्हान दिलं होतं की लायकीचं आहे तर उभा राहा. मी आज त्यांना आव्हान करतोय, तर तुमची आणि माझी लायकी काय ते आता लोक जिल्ह्यामधली ठरवतील. तुमची लायकी वाढवायचं काम करण्यामध्ये गोपीचंद पडळकर प्रमुख होता आणि अनेक भारतीय जनता पार्टीचे नेते होते. आज जर तुमची लायकी जिल्ह्यामध्ये होती तर तासगाव विधानसभेची सीट अठ्ठावीस हजार मतानं पडते कशी? तुमची लायकी काय ते आता लोकांच्या पुढे आपण दोघं जाऊया. भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही कालही होता, आजही आहे आणि उद्याही आहे. पण भारतीय जनता पार्टीचं काम तुम्ही कालही केलं नाही, आजही केलं नाही आणि उद्याही करणार नाही. भारतीय जनता पार्टीशी गद्दारी करण्याचं काम तुम्ही केलंय. मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रामाणिकपणे गेल्या अनेक वर्षापासून काम करत होतो आणि तिथं माझी भूमिका पक्षाशी प्रामाणिक होती. तुम्ही पक्षाशी गद्दार होता. आजही भारतीय जनता पार्टीमधनं तुम्हाला तिकीट मिळावं आणि भारतीय जनता पार्टीनं तुम्हाला तिकीट द्यावं. संजय पाटील आणि गोपीचंद पडळकर यांची फाईट झाली पाहिजे ही जनतेतली मागणी आहे आणि त्यामुळं मी तुम्हाला फाईट द्यायला आज रणांगणामध्ये उतरलो आहे. माझा पक्ष निश्चित नाही, मी कुठल्याही पक्षामध्ये चिन्हावरती निवडणूकमध्ये रणांगणामध्ये असेल, पक्ष माझ्यासोबत नसेल तर मी अपक्ष निवडणूक लढवणार आहे. त्यामुळं जिल्ह्यातल्या लोकांनी आता कुठलीही संदिग्धता मनात न ठेवता, कुठल्याही शंका कुशंका मनामध्ये न ठेवता लोकसभेच्या प्रचाराला कामाला लागावं एवढीच मी आपल्या माध्यमातून कळकळीची विनंती करतो.
पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर इटकरे फाटा येथे प्रवासी घेण्यासाठी थांबलेल्या एसटी बसला भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रॅव्हल्सने पाठीमागून जोराची धडक दिली आहे. या अपघातात एसटी बस चालक, वाहक, ट्रॅव्हल्ससह चालक, सहचालकासह सात प्रवासी गंभीर जखमी झालेत. इस्लामपूर आगाराची एसटी बस ही बंडखंबेहून इस्लामपूरकडे निघाली होती. बस इटकरे फाट्यावरील प्रवाशांना घेण्यासाठी थांबली होती. दरम्यान बंगळुरूहून पुण्याकडे निघालेल्या भरधाव आनंद लक्झरी ट्रॅव्हल्सने थांबलेल्या एसटी बसला पाठीमागून जोराची धडक दिली. या धडकेनं एसटी बस महामार्गावरून पाचशे मीटर अंतरावरील सेवा रस्त्यावर जाऊन थांबली. बसच्या पाठीमागील भागाचा अक्षरशः चक्काचूर झालाय. महामार्गावर एसटी व ट्रॅव्हल्सच्या काचांचा खच पडलेला होता. या बसमधील असणाऱ्या चाळीस प्रवाशांपैकी बहुतांशी विद्यार्थी गंभीर जखमी झाले, तर बसमधील पुढील बाजूस बसलेल्या प्रवाशांना किरकोळ मार लागलेला आहे. दोन्ही झाडांच्या मधून तंतोतंत जागेतून एसटी बस सेवा रस्त्यावर आली आहे. झाडावर आदळली असती तर मोठी जीवितहानी झाली असती. दरम्यान आराम बसच्या पुढील डाव्या बाजूचं मोठं नुकसान झालंय. येथे बसलेल्या वाहकास व चालकास गंभीर मार लागलाय. चालकानं भरधाव बसवर नियंत्रण आणल्यानं बस महामार्गावरच थांबली. काही अंतरावर पुढे सेवा रस्ता खोलवर होता, अन्यथा या बसमधील तीस प्रवाशांना मोठी इजा झाली असती. हे प्रवासी बंगळुरूहून पुण्याकडे निघाले होते. या अपघातानंतर दोन्ही बसमध्ये एकच गोंधळ उडाला. नेमकं काय झालं हे कोणालाच समजलं नव्हतं. एसटीतील मुलं मुली भयभीत झाले होते. हे विद्यार्थी परीक्षेची चिंता करीत होते. इटकरे येथील ग्रामस्थांनी अपघातग्रस्तांना मदत केली. sangli लोकसभेच्या जागेसाठी विश्वजित कदम यांची प्रदेश व केंद्रीय पातळीवर काँग्रेस नेत्यांची चर्चा सुरू आहे. त्यामुळे दोन दिवसात काँग्रेससाठी सकारात्मक निर्णय होईल असा विश्वास काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी पत्रकार बैठकीत व्यक्त केला. तर लोकसभेसाठी पक्षाकडून कोणी इच्छुक नसल्याच्या अफवा आहेत. पक्षाकडून मी इच्छुक आहे, पक्षाने उमेदवारी दिल्यास लढणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. ते म्हणाले, राजू शेट्टी यांनी हातकणंगलेसह वर्धा जागेची मागणी केली आहे. राष्ट्रवादीनं हातकणंगलेची जागा दिलेली आहे, मात्र वर्धा जागा देण्यासाठी काँग्रेसचे नेते सहमत नाहीत. त्यामुळे सांगलीची जागा स्वाभिमानीने मागितलेली आहे. त्यामुळे कार्यकर्ते नाराज झाले असून जिल्हा काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ही जागा देण्यास लेखी विरोध पक्षाकडे केला असल्याची माहिती शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी दिली आहे. sangli काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे ही जागा काँग्रेसलाच मिळावी यासाठी आमदार विश्वजित कदम दिल्ली व मुंबईत जाऊन नेत्यांकडे प्रयत्न करत आहेत. दोन दिवसात सकारात्मक निर्णय होईल असा विश्वास पाटील यांनी व्यक्त केला आहे. ते म्हणाले, काँग्रेसकडून लोकसभा लढण्यासाठी कोणी इच्छुक नसल्याचं चुकीचं आहे. मी स्वतः इच्छुक आहे. विशाल पाटील लोकसभा निवडण्यास इच्छुक आहेत. त्यांनी प्रदेश व केंद्रीय पातळीवर तशी मागणी देखील केलेली आहे. पक्षानं मला उमेदवारी दिल्यास मी निवडणूक लढवण्यासाठी तयार आहे. मतदारसंघात प्रचार दौरे केलेले आहेत, याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. मोठी लाट ओसरलेली आहे. भाजप विरोधात वातावरण आहे, त्यामुळे उमेदवारी मिळाल्यास साम दाम दंड वापरून ही जागा पुन्हा ताब्यात घेऊ असा विश्वास पृथ्वीराज पाटील यांनी व्यक्त केलेला आहे.
शहरातील सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करून घाणीचं साम्राज्य पसरवणाऱ्या तळीरामांविरुद्ध sangli पोलिसांनी कारवाईची मोहीम सुरू केलेली आहे. विविध ठिकाणी तपासणी करून सार्वजनिक आणि खुल्या जागेत मद्यपान करताना आढळल्यास त्यांच्यावर maharashtra दारूबंदी अधिनियम कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात येत आहे. मार्केट यार्ड परिसरातील एका खुल्या जागेमध्ये काल रात्री पोलिसांनी छापा टाकून मद्यपान करणाऱ्या तेरा जणांविरोधात कारवाई केली. त्यांच्याकडून देशी विदेशी मद्य तसेच अन्य साहित्य जप्त करण्यात आलेलं आहे. पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा, अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर sangli आणि miraj विभागामध्ये वाईन शॉप आणि दारूच्या दुकानाजवळ सार्वजनिक ठिकाणी दारू पिणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे प्रमुख श्रीकांत पिंगळे यांनी तळीरामांवर कारवाई करण्यासाठी दोन पथकं तैनात केली आहेत. पथकं रात्री तपासणी करत असताना माहिती मिळाली की मार्केट यार्ड परिसरात सार्वजनिक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लोक मद्यपान करत आहेत. त्यानुसार पथकानं तेथे छापा टाकला असता तेरा जण मद्यपान करताना आढळले. त्यांनी पथकांना ताब्यात घेत त्यांच्याकडे चौकशी केली असता मद्यपानाचा परवाना त्यांच्याकडे नव्हता. त्यांच्याकडून देशी आणि विदेशी बनावटीचे मद्यासह इतर मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्यांच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गेल्या तीन ते चार दिवसांपासून आलेलं सांगलीकरांवरील पाण्याचं संकट आता टळणार आहे. गेल्या चार दिवसांपासून कोरडे असणाऱ्या कृष्णाच्या पात्रामध्ये आता पाणी येत आहे. कोयना धरणातून दोन दिवसांपूर्वी पाण्याचा विसर्ग सुरू केल्यानं आज सांगलीमध्ये पाणी दाखल झालंय. त्यामुळे उद्यापासून सांगलीतील उपनगरांमध्ये पाणी पुरवठा सुरळीत होणार आहे. नेहमी तुडुंब भरून वाहणाऱ्या कृष्णा नदीचं पात्र मार्च महिन्यामध्येच कोरडं ठाक पडल्यानं sangli, miraj आणि कुपवाड शहरावर पाणी टंचाईचं भीषण संकट उभं राहिलं होतं. शहरातील उपनगरांमध्ये गेल्या काही दिवसांपासून पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागत होती, तर काही परिसरांमध्ये टँकरनं पाणी पुरवठा करण्याची वेळ आली. वास्तविक पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी महानगरपालिका पाणी पुरवठा विभाग आणि पाटबंधारे विभागानं नियोजन करणं गरजेचं होतं, परंतु त्याबाबत गेल्या चार पाच दिवसांपर्यंत नियोजन केलं नव्हतं. यामुळे सांगलीसह आसपासच्या नदीकाठावरील गावांमध्ये पाणी उपसा आणि पुरवठ्याचं नियोजन कोलमडलेलं होतं. एकेकाळी भरभरून वाहणारी कृष्णा नदी यंदा मात्र कोरडी ठाक पडली होती. धरणातून पाणी सोडलं नसल्यानं सांगलीत पाण्याची पातळी घटली होती. महापालिकेच्या आयुक्तांनी पाटबंधारे विभागाकडे पाठपुरावा करून पाणी सोडण्याची विनंती केली होती. त्यानुसार गेल्या दोन दिवसांपूर्वी कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. आज सायंकाळी कोरड्या पडलेल्या कृष्णेच्या पात्रामध्ये पाणी दाखल झालेलं आहे. उद्या सकाळपर्यंत कृष्णेचं पात्र पाण्यानं भरलेलं असेल, त्यामुळे उद्यापासून पाण्याची टंचाई सांगलीकरांना भासणार नाही. sangli, miraj आणि कुपवाड शहर महानगरपालिका कार्यालय miraj घरपट्टी विभागातील लिपिक नितीन भीमराव उत्तुरे यांनी तीन हजार रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलेला आहे. तक्रारदार यांच्या घराची मोजणी करण्यात आली असून सदर घराची घरपट्टी कमी करण्यासाठी नितीन भीमराव उत्तुरे यांनी तक्रारदार यांच्याकडे पाच हजार रुपये लाचेची मागणी केली. तक्रारदार यांनी तक्रार अर्ज दिला होता. पडताळणीमध्ये नितीन भीमराव उत्तुरे लिपिक sangli, miraj आणि कुपवाड शहर महानगरपालिका कार्यालय miraj घरपट्टी विभाग यांनी तक्रारदार यांच्याकडे तीन हजार रुपयांची लाच मागणी केल्याचं निष्पन्न झालंय. त्यानंतर आज दुपारी कर्मवीर भाऊराव चौक miraj येथे सापळा लावण्यात आला. नितीन भीमराव उत्तुरे यांनी तक्रारदार यांच्याकडे तीन हजार रुपयांची मागणी करून तीन हजार रुपये लाच स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आलंय. उत्तरे यांच्या विरुद्ध miraj शहर पोलीस स्टेशन येथे लाचलुचपत प्रतिबंधक अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्याची कारवाई केलेली आहे. सदरची कारवाई पोलीस उपायुक्त, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे संदीप दिवाण यांच्या मार्गदर्शनाखाली राजेंद्र साळुंके पोलीस उपअधीक्षक व पोलीस कर्मचारी रवींद्र धुमाळ, जितेंद्र काळे, संजय संकपाळ, अविनाश सागर, भास्कर बोरे, राधिका माने, अश्विनी कुकडे, बाळासाहेब पवार यांनी केलेली आहे. सांगलीत महानगरपालिका क्षेत्रातील उत्तर शिवाजीनगर गजानन मिल परिसरातील नागरिकांना लाईट, पाणी आणि मूलभूत सुविधा मिळत नसल्याबाबतची तक्रार जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. महापालिका प्रशासनाला तात्काळ सूचना देऊन मूलभूत सुविधांची व्यवस्था करावी अशी मागणी यावेळी नागरिकांनी केली. सांगलीतील उत्तर शिवाजीनगर गजानन मिल चाळ परिसरातील लोक मागील साठ ते सत्तर वर्षांपासून राहत आहेत. हा भाग sangli महापालिका क्षेत्रात येतो. येथील कायमचे रहिवासी असतानाही परिसरातील नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नाहीत. लाईट, पाणी तसेच इतर मूलभूत गरजा आजपर्यंत उपलब्ध झालेल्या नाहीत. याबाबत महापालिका प्रशासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करण्यात आलेला आहे, मात्र त्यांच्याकडून दखल घेतली जात नाही. त्यामुळे मागील अनेक वर्षांपासून विना पाणी विना वीज अंधारात जीवन जगावं लागत आहे. या परिसरातील लोकांची गंभीर समस्या लक्षात घेऊन jilhadhikari अभिजित चौधरी यांनी लक्ष घालावं, लोकांना पाणी, वीज तसेच मूलभूत सुविधा तात्काळ मिळाव्यात याबाबतचे आदेश महापालिका प्रशासनाला द्यावेत अशी मागणी यावेळी करण्यात आली. येत्या काही दिवसात सुविधा उपलब्ध न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आलेला आहे. बोगस कागदपत्र व बनावट सह्यांच्या आधारे तहसीलदार यांच्याकडून वाटपाचा आदेश मिळवणाऱ्या व्यक्तींवर गुन्हे दाखल करण्याची मागणी जत तालुक्यातील दरीबडची येथे राहणाऱ्या विठोबा माने यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे केलेली आहे. गृहमंत्री, jilhadhikari, पोलीस उपअधीक्षक व पोलीस निरीक्षक यांना निवेदनाच्या प्रती पाठवण्यात आलेल्या आहेत. निवेदनात म्हटलेलं आहे की विठोबा माने यांची दरीबडची येथे पाच हेक्टर पाच गुंठ जमीन आहे. त्यांना पाच बहिणी व एक भाऊ आहे. या बहिणींपैकी एका बहिणीनं मयत भावाच्या वारसदारांची व स्वतःची नावं आपापसातील वाटप पत्राचा दावा तहसीलदार यांच्याकडे दाखल केला. या दाव्यामध्ये बनावट व्यक्तींचा फोटो व सर्वांच्याच बोगस सह्या करण्यात आलेल्या आहेत. चोवीस जुलै दोन हजार अठरा रोजी हा वाटप पत्राचा दावा दाखल करण्यात आला. याचा निर्णय एकोणतीस ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी झाला. त्या बहिणीला कायद्यानं वीस गुंठ मिळणं आवश्यक आहे. प्रत्यक्षात एक्केचाळीस गुंठ स्वतःच्या नावे करून घेतलेला आहे. या संपूर्ण दाव्यामध्ये तिच्या चार बहिणींना वगळण्यात आलंय. तहसीलदार यांचा आदेश घेऊन त्या बहिणीनं स्वतःचे व मयत भावाच्या वारसदारांची नावं लावून घेतलेली आहेत. सात बारावर नाव लागल्यानंतर विठोबा माने यांच्या निदर्शनास ही गोष्ट आली व त्यांनी ॲडव्होकेट शिवशंकर शेनगुशी यांच्यामार्फत प्रांत कार्यालयात अपील दाखल केलं. या प्रकरणी बोगस कागदपत्र तयार करणारे, जबाब नोंदवणारे, नोटीस देणारे, बनावट सह्या करणारे या सर्वांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आलेली आहे.